आणि आपण सर्वजण कोणकोणत्या कारणासाठी मी भाषण करायचं टाळतो त्याची यादी विठ्ठलनं सांगितलेली आहे. त्यातलं कुठलंच कारण इथं सांगण्याचं कारण नाही. आणि सूत्रसंचलन करणारा सांगून गेलाय की भालेराव सरांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं,
नाही नाही, तो जिम सह वक्ता आहे, त्याच्यामुळे थोडंसं कदाचित.
पण फार सुंदर सूत्रसंचलन करतायत. आम्ही आलो तेव्हापासून त्यांचं सूत्रसंचलन ऐकतो आहोत. पुस्तक आणि वाचनाचं महत्त्व वेगळं सांगायची काही गरजच वाटू नये इतक्या गोष्टी त्यांनी त्यांच्या सूत्रसंचलनातून सुरुवातीपासून सांगितलेल्या आहेत. आपण आलो तेव्हापासून खूप छान वाचन संस्कृतीचं महत्त्व त्यांनी सांगितलेलं आहे. तुला कविता म्हणायचं सांगितलेलं होतं, तू म्हटली नाही.
नाही सर, विसरलो मी ते.
तुफानातील दिवे चिठ्ठी दिली होती तुला कोणीतरी, हे काय म्हटलंय, म्हणतो का मग?
विसरलो.
म्हण ना, हे काय अनौपचारिक कार्यक्रम आहे.
तुमचं ऐकू द्या आधी.
<laughs> तर काकांनी या कार्यक्रमाचं नियोजन खूप छान केलेलं आहे. विठ्ठल म्हणाला की मला कशाला अध्यक्ष केलं, खरात साहेबांना वाटलं की मला कसं काय पाहुणा म्हणून बोलवलं. तर काकांचं नियोजन करेक्ट असतं. माझ्या हस्ते का ग्रंथांचं उद्घाटन केलं, तर ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते सगळं बरोबर केलेलं आहे. एकतर इथं अभ्यासिका आहे म्हणून स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. मी ग्रंथांचा निर्माता आहे म्हणून त्या ग्रंथालयाची फीत कापण्यासाठी मला बोलवलेलं आहे. आणि विठ्ठल हा ग्रंथप्रेमी आहे. त्याच्याकडं त्याच्या सगळ्या घरात खालच्या वरच्या मजल्यात सगळीकडं पायऱ्यांवर पुस्तकांचे ढीगचे ढीग ठेवलेले असतात. अलीकडं त्याला वाचायला वेळ मिळत नाही, पण सुरुवातीपासून तो अत्यंत चांगला वाचक आहे, वक्ता आहे. त्याच्यामुळं ते वाचन करीतच होता आधीपासून. त्यामुळे असं प्रत्येकाची जी निवड केलेली आहे ती काकांनी करेक्ट केलेली आहे, की वेगवेगळ्या निमित्तासाठी केलेली आहे आणि त्यांच्या मनातली ते उद्देश साध्य करून घेण्यासाठी त्यांनी तुमची, माझी, विठ्ठलची सगळ्यांची जी नियुक्ती केली या कार्यक्रमात त्याच्यासाठी केलेली आहे. आणि नितीनही योगायोगानं आला, त्याला काकांनी व्यासपीठावर बसवलं. नितीन एका आदर्श ग्रंथालयाची निर्मिती करण्याच्या प्रक्रियेत आहे. मानवतच्या त्याच्या कॉलेजमध्ये सुनील कुमार लवटे यांच्या नावानं त्याला उत्तम ग्रंथालय उभं करायचं आहे आणि त्याची तयारी सुरू आहे. त्याच्यासाठी ते पुस्तकं आणण्याचे, आणखी कशा कशाचे त्याचे दौरे सुरू आहेत. परवा कोल्हापूरला त्याच्यासाठीच जाऊन आला तो. त्याच्यामुळं तोही कार्यक्रमाला व्यासपीठावर आहे. ही देखील एक संयुक्तिक गोष्ट आहे. आणि काकांचा हा वाडा, आमचे नखाते साहेब असं म्हणाले की भालेराव सरांनी याच्यावर कविता लिहावी, पण हा वाडा इतका सुंदर आहे की 2 महिन्यापूर्वी मी पाहिला तेव्हाच याच्यावर कविता लिहिलेली आहे.
2 महिन्यापूर्वी काकांनी पहिल्यांदा ह्याचं सगळं रिन्युएशन केल्यानंतर मला वाडा दाखवायला आणलं होतं आणि तो वाडा पाहायला त्याच वेळेस मी घरी परत गेल्यानंतर उत्स्फूर्तपणे रात्री मला कविता सुचली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती फेसबुकवर टाकली. तर संपूर्ण महाराष्ट्रातून काकाला फोन येत होते की हा वाडा आम्हाला पाहायचा आहे, इतका सुंदर वाडा तुम्ही केलेला आहे त्या पोस्टमुळं. त्याच्यामुळे ती कविता आधीच लिहून झालेली आहे. आणि माझ्यासारखा कवी लिहा म्हणल्यानं लिहित नाही आणि लिहू नका म्हणल्यानं थांबत नाही. या वाड्याचं वैशिष्ट्य असं होतं की त्यावेळेस आम्ही आलो तेव्हा त्याचं दर्शनी रूप, त्याची एंट्री, त्याचं जो प्रवेशद्वार आहे ते, त्याची काकाने केलेली नव्यानं सजावट, त्याच्याविषयी आम्ही बोललो. हे काकाने तयार केलेलं हा लिंब, आम्ही त्यावेळेस इथंच बसलो होतो, मुद्दाम 4-5 खुर्च्या टाकल्या आणि आम्ही इथंच बसलो होतो. मला वाटतं बबन होता तेव्हा सोबत, हां अरुण होता का, हां बबन होता तेव्हा सोबत. आणि हा वाडा खालून वर जाऊन आम्ही पाहिला आणि तुम्ही म्हणालात तसं हे लिंबाचं झाड त्यावेळेस मला अत्यंत पोएटिक वाटलं होतं, काव्यात्मक वाटलं होतं. आणि म्हणून आमच्या ड्रायव्हरला आणि काकांच्या ड्रायव्हरला तिथून फोटो कसे काढायचे ते मी सांगितलं होतं की लिंबाच्या फांद्यांच्या मधून, त्या कमानीमधून आमचे चेहरे दिसतील असे फोटो काढायला लावले होते. आणि त्या फोटोमुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना वाटलं की हा भयंकरच सुंदर वाडा असला पाहिजे, भव्य दिव्य वाडा असला पाहिजे. ते त्या फोटोचीही कमाल होती आणि त्या फोटोसोबत कविता होती. आणि मुळामध्ये या वाड्याला एक सांस्कृतिक महत्त्व आहे काकांनी सांगितल्याप्रमाणे, कारण काकांच्या ज्या दत्तक आई आहेत त्या दत्तक आईंचा जीव या जागी गुंतलेला होता. पुढं काकांनी जरी सांगितलं की इथं पत्र्यांच्या 4 पेट्यांची घर होतं, त्या पत्र्यांच्या घरामध्ये दत्तक झाल्यानंतर मी राहायला आलो. आई धार्मिक होत्या, खूप धार्मिक म्हणजे धर्मविधी करत राहायच्या आणि आपलं आयुष्य सगळं त्यांनी धार्मिक विधीत घातलं. पुढं काकांचं वैभव वाढत गेलं. काका परभणीला राहायला गेले. काकांनी परभणीला सुंदर बंगला बांधला आणि त्यांना असं वाटलं की आता आईला या घरात कशाला राहू द्यायचं, म्हणून तिथं नेऊन ठेवलं होतं परभणीला. पण त्यांचा काही जीव तिथं रमत नव्हता. त्या सारखं म्हणत होत्या की मला नेऊन सोड झरीला. पण काकाला वाटलं की कशाला आईला एकटीला, आता वय झालेलं आहे, आपण तिला आपल्याजवळच ठेवलं पाहिजे, म्हणून काका काय आणून घालत नव्हते आणि आई काही रोज तो धोशा त्यांच्या पाठीमागं लावण्याचं सोडत नव्हत्या की मला नेऊन घाल, मला त्या घरी नेऊन घाल. काकांनी आणून घातलं नाही. एक दिवस आईने बोचकं उचललं, त्या इथं त्या रस्त्यावर आल्या आणि भेटल त्या वाहनाने इथं आल्या आणि इथं या घरामध्ये आल्यावर आनंदानं स्थिर झाल्या. काका घरी आल्यावर काकांनी विचारलं, माय कुठे?
मग आईने सांगितलं, म्हणजे आता ज्या काकांच्या मिसेस आहेत त्यांनी सांगितलं, म्हणजे आमच्या त्या आई, त्यांनी सांगितलं की त्या ऐकत नव्हत्या, कुठंतरी बाहेर गेल्या. बाहेर गेल्या म्हणून कुठं गेल्या म्हणून काका शोधलं तर कुठंच दिसत नाहीत म्हटल्यावर काकांनी सरळ इथं आलं, त्यांच्या लक्षात आलं आई इथं आल्या, आई इथं येऊन बसल्या होत्या. म्हणून मग काकांनी हा वाडा नीट करून दिला त्यांच्यासाठी तेव्हा, की त्या एकट्या राहत आहेत तर हा वाडा नीट करून त्यांना कसं जास्तीत जास्त चांगलं राहता येईल असा तो वाडा करून दिला. आणि मग जात येत राहिले काका. त्याच्यामुळं त्या शेवटपर्यंत त्यांचा अंत शेवट इथंच झालेला आहे. त्याच्यामुळं एका अर्थानं त्यांचा आत्मा इथं आहे, त्यांचा जीव इथं गुंतलेला आहे या जागेमध्ये. म्हणून या जागेचं आईचं स्मारक व्हावं काहीतरी, तर नुसता पुतळा करून स्मारक होत नसतं, त्याच्यावर फक्त कावळे घाण करत असतात पुतळ्यांवर. त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा काहीतरी चिरंतन आणि चैतन्यमय असं जे स्मारक आहे ते स्मारक व्हावं असं काकांच्या डोक्यात होतं. आणि काकांनी मला वाटतं मागच्या 2 महिन्यात हा सतत विचार केला की हे स्मारक चैतन्यमय कसं होईल, जिथं सतत माणसांचा संचार राहील असं कसं होईल. आणि मग त्या दृष्टीनं त्यांच्या डोक्यात ते आलं असावं की एक वाचनालय करावं. आणि ते म्हणतात तसं त्यांनी तरुणांसोबत त्यांच्या बैठका सुरू होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टींची सुंदर पार्श्वभूमी सांगितलेली आहे. काका शैलीदार वक्ते नाहीत, पण पॉईंट टू पॉईंट मुद्देसूद बोलत असतात. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या भाषणामध्ये मुद्देसूद सांगितलेल्या आहेत. त्यांच्या डोक्यात कल्पना ही का आली, तर एक तर त्यांनी गावातल्या तरुणांशी केलेली चर्चा आणि तरुणांनी सांगितलेली अभ्यासिकेची अडचण ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काका गावोगाव फिरतात, म्हणजे त्यांनी त्यांच्या गावात ग्रामविकासाच्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत आणि आता ते एक आदर्श गावाचे निर्माते म्हणून महाराष्ट्रात सर्वत्र मान्य आहेत. वेगवेगळ्या गावाचे लोक त्यांचा गाव आदर्श करण्यासाठी मार्गदर्शन करायला म्हणून त्यांना बोलवतात. पण काकाच्या असं लक्षात आलं की आपण मार्गदर्शन करायला जातो अशा गावात, आपण आपल्या गावात नाहीत अशा काही गोष्टी आहेत. त्यांचं निरीक्षण त्यांनी केलं आणि त्यांनी सगळी यादीच सांगितली की कोणकोणत्या गावामध्ये किती किती स्पर्धा परीक्षेमध्ये डॉक्टर झालेले, इंजिनियर झालेले लोक त्यांना दिसले. आणि त्यांना असं वाटलं की आपण सगळ्या गावाचा विकास करतो असं म्हणतो, आपण सगळं गाव विकसित केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, आणि हे महत्त्वाचं जे अंग आहे की स्पर्धा परीक्षेत आपलीही पोरं पुढं जावीत, शिक्षणामध्ये आपलीही पोरं पुढं जावं, इकडं आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. तेवढी एकच गोष्ट त्यांच्या ग्रामविकासाच्या यादीमध्ये शिल्लक होती, ती एक आपण पूर्ण करूयात, आईचं स्मारकही करूयात आणि या वाड्याचं उत्तम उपयोग करूयात. अशा अनेक अंगानं काकांनी ह्या सगळ्या वाचनालयाचं आणि अभ्यासिकेचं नियोजन केलेलं असावं किंवा तसंच आहे हे आपल्या सरळ सरळ लक्षात येतं. वाचनालय ही गोष्ट आता तुम्ही मंत्रालयात असल्यामुळे तुम्हाला माहीत असेल.
की वाचनालय, त्यांची अनुदानं ह्याच्याविषयी सतत संघर्ष सुरू आहे. वाचनालयांना अनुदान मिळत नाहीत, अनुदान वाढत नाही, टप्पा वाढत नाही आणि मग लोक वाचनालय काढतात. आमच्याकडं आज इथं कुणी ग्रंथालय चळवळीचे लोक बहुतेक नाहीत. कुणी आहेत का ग्रंथालय चळवळीत काम करणारे? बहुतेक कुणी नाहीत. ग्रंथालय चळवळीत काम करणारे लोक आहेत, ते गावगाव ग्रंथालय काढतात, त्याची उद्घाटनं होतात अनेक ठिकाणी, त्याही उद्घाटनाला मी गेलेलो आहे. पण अशी ग्रंथालयं चालवणारी मोजकी काही माणसं आहेत, अगदी मोजकी काही माणसं आहेत. बाकी फक्त अनुदान घेण्यासाठी ग्रंथालय काढणारे लोक जास्त आहेत, त्याच्यासाठी मंत्रालयात चकरा मारणारे लोक जास्त आहेत. आहेत माणसं की जी खूप चांगल्या प्रकारे ग्रंथालय काढतात, म्हणजे अनुदानही घेतात आणि ग्रंथालयही काढतात. त्यातले एक नाव म्हणजे आमचे ज्ञानोबा मुंडे, जे शिवाजी कॉलेजमध्ये क्लरिकल विभागामध्ये होते, कारकून विभागामध्ये होते आणि नंतर निवृत्त झाल्यानंतर त्यांना जे PF मिळालं, GPF मिळालं, त्या सगळ्यांमधला तो सगळा पैसा इमारतीत घालून त्यांनी एक वाचनालय उभं केलं आणि त्या अप्रतिम सुंदर वाचनालय आहे. संदर्भ ग्रंथालय म्हणून आज परभणीतल्या कुठल्याही वाचनालयापेक्षा ते जास्त उपयुक्त आहे. संशोधक तिथं जाऊन बसतात आणि आजही कुठल्याही सवलतीचे म्हणून घेतलेले रद्दी भरती ग्रंथ त्यांच्या ग्रंथालयात एकही तुम्हाला सापडणार नाही. आणि अशी ग्रंथालय चालवणारे आणखी काही माणसं आहेत. पालमला एक लोखंडे नावाचे ग्रस्त आहेत, असं ध्येयानं झपाटून उत्तम ग्रंथालय त्यांनी सुरू केलेलं आहे. अशी आणखी काही नावं आहेत. पण गाव तिथं ग्रंथालय ही शासनाची जी योजना आहे तिचा सगळा बोजवारा वाजलेला आहे. गावागावात ग्रंथालय निघतात, ती कुणी उघडत नाही, त्याच्यावरची धूळ कुणी झटकत नाही, पुस्तकं कुणी वाचत नाही, फक्त अनुदान घेतलं जातं. काकांनी मला वाटतं त्या अनुदानाचा विचारही केलेला नाही, शासनाकडं रजिस्ट्रेशनही केलेलं नाही आणि त्या कसल्याच गोष्टीचा विचार नसताना फक्त एका ध्येयानं की माझ्या गावची मुलं पुढं गेली पाहिजेत आणि माझ्या आईचं स्मरण चिरंतन राहिलं पाहिजे, या दोन उत्तम ध्येयानं प्रेरित होऊन काकांनी हे ग्रंथालय सुरू केलेलं आहे. ग्रंथालय याविषयी आमचे फार चांगलं बोलले अधिकारी साहेब आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण दिलं, सयाजीराव गायकवाडांचं उदाहरण दिलं. हे खरं आहे की सयाजीराव गायकवाड यांनी ग्रंथालय निर्मितीसाठी खूप चांगल्या प्रेरणा दिल्या. काय पाहिजे? काय पाहिजे? हे तुम्ही बोलताय.
तर सयाजीराव गायकवाडांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण दिलं त्यांनी, राजगृह बांधलं बाबासाहेबांनी. तर हे खरं आहे की ही माणसं ग्रंथाने घडवलेली आहेत, वाचनानं घडवलेली आहेत. गावोगाव त्यांनी फिरतं ग्रंथालय गायकवाड म्हणजे राज गायकवाड राजांनी केलेलं होतं. त्याच्याविषयीची स्वतंत्र चळवळ त्यांनी सुरू केलेली होती आणि बाबासाहेब आंबेडकरांनाही त्यांनी मदत केली. हे तर आता इतिहासच झालेला आहे. महात्मा फुले यांचं ग्रंथ प्रेम किती होतं हे आपणाला माहीत आहे. ग्रंथ वाचन झालं म्हणून ते घडले. त्यांची एक मावशी इंग्रजाच्या घरी भांडे घासायला होती आणि त्यांच्याकडे हे राहायला होते. आणि मावशीसोबत महात्मा फुले आपली मावशी भांडे घासायला चालली म्हणून त्या इंग्रजाच्या घरी जात असत आणि तिथं त्यांनी ते ग्रंथ पाहिले. तिथं त्यांनी त्यांना तो ग्रंथाचा लळा लागला आणि त्याच्यातून ग्रंथ वाचन सुरू झालं. त्या वाचनातून त्यांच्यामध्ये हा क्रांतिकारक विचार आले आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये जे अखंड लिहिले त्या अखंडामध्ये लिहिलं होतं, गोरगरिबांना सांगितलं होतं त्यांनी की थोडे दिन तरी मद्यवर्ज करा, कारण त्या काळात गोरगरीब खूप दारू प्यायचे. त्यांनी सांगितले की काही दिवस तुमचं कायम मद्यवर्ज होत नाही ना, थोडे दिन तरी मद्यवर्ज करा, तोच पैसा भरा पुस्तकात, असं महात्मा फुलेंनी त्यांच्या एका अखंडामध्ये सांगितलेलं होतं. कदाचित त्यांचा हा उपदेश दलित वस्त्यांमधून प्रेरित झाला असेल, दलित माणसं प्रेरित झाली असतील आणि त्याच्यातूनच सुभेदार रामजीसारखी कुटुंब घडली असतील आणि त्याच कुटुंबातून बाबासाहेब आंबेडकरांसारखी माणसं जन्माला आली असतील. तेव्हा ही ग्रंथाची जी प्रेरणा आहे, या प्रेरणेतून किती युगप्रवर्तक गोष्टी घडतात त्याची ही उदाहरणच आहेत सगळी. महात्मा फुले असतील, सयाजीराव गायकवाड असतील किंवा मग बाबासाहेब आंबेडकर असतील, की युगप्रवर्तक गोष्टी या ग्रंथामधून घडतात. तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे ग्रंथातून क्रांत्या होतात. कार्ल मार्क्स सारखा माणूस ग्रंथ लिहितो पण त्याला क्रांती घडवता येत नाही, पण त्याचा ग्रंथ वाचून पुढं त्याला एंगल्ससारखा मित्र मिळतो आणि तो त्याच्या सगळे विचार अंमलात आणून तो क्रांती करतो. त्याच्यामुळे ह्याच्यातून ही क्रांती घडते हे खरं आहे. म्हणून पुस्तकाचं वाचन हे झालं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता तसं तोही एक आज महत्त्वाचा भाग आहे की समाज माध्यमांच्यामुळं तरुण जे आहेत एक सतत मोबाईलच्या हाताळण्यामुळं पुस्तकांपासून दूर गेलेले आहेत. पुस्तकातून काय मिळतं? ज्ञान मिळतं. मोबाईलमधून काय मिळतं? तर ज्ञान मिळू शकतं, पण मोबाईलमधून अज्ञान पण मिळू शकतं. पण आपल्या सगळ्या तरुणांचा ओढा मोबाईलमधलं अज्ञान घेण्याचा असल्यामुळं तो प्रॉब्लेम आहे. मोबाईल वाईट नाही, म्हणजे अमिताभ जसं म्हणाला की बाबा ती दारू वाईट नसते, दारू जर वाईट असती तर दारू पिल्यानंतर जसं नाचतात ती बाटली नाचली असती, तसं ते आहे. मोबाईल जे आहे त्या मोबाईलमध्ये वाईट नाही आहे, त्याचा उपयोग करणारे वाईट, वाईट उपयोग करणारे वाईट आहेत. बाकी मोबाईलमध्ये इतक्या चांगल्या गोष्टी आहेत आणि इतक्या चांगल्या गोष्टी मोबाईलनं करता येतात, पण एक